शेतकऱ्यांची बँक अशी ओळख असलेली यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती बँक पदभरती आणि वाढत्या गैरप्रकारामुळे वादाच्या भोवरात अडकली आहे. आमदार बाळासाहेब मांगुळकर यांनी पत्रकार परिषद घेऊन बँकेवर गंभीर आरोप केले होते. मात्र मध्यवर्ती बँकेवर करण्यात आलेले आरोप अध्यक्ष मनीष पाटील यांनी फेटाळून लावले.
बँकेमध्ये मंजूर कर्मचारी क्षमता आठशे साठ असून सध्या फक्त पाचशे आठ कर्मचारी कार्यरत आहेत. अध्यक्ष पाटील यांनी सांगितले की पदभरती आयुक्ताच्या परवानगीने सुरू आहे आणि शासनाकडून चारशे पन्नास कोटी रुपयांचा निधी न मिळाल्यामुळे बँकेची आर्थिक स्थिती प्रभावित झाली आहे. पाटील म्हणाले, तो निधी मिळाल्यास एन पी ए कमी होईल. त्यांनी खोट्या अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन केले आणि बँकेची स्थिती सुधारण्यासाठी उपाययोजना सुरू असल्याचे स्पष्ट केले.
ते निश्चिततेनं वाढलेला आहे, परंतु याच्यामध्ये शासनाने जे दोन हजार एकोणीसमध्ये छत्रपती शिवाजी महाराज योजनेमध्ये शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर रक्कम देण्याचं कबूल केलं होतं, ती रक्कम जवळपास साडेचारशे कोटी रुपयाच्या वर आहे. ती अज अद्यापही या बँकेला मिळालेली नाही आणि एकवीस महिन्यानंतर हे रक्कम जी आहे ती एन पी एमध्ये जाते, त्याच्यामुळे एन पी एचं प्रमाण वाढलेलं आहे. निश्चितच ही रक्कम बँके शासनाने आम्हाला दिल्यानंतर ती एन पी एचं प्रमाण कमी होईल.